ते दादासाहेब म्हस्के यांची मुलाखत आपण त्यांचे काही अनुभव आपल्याला ऐकायचे आहेत. मी सुरुवातीला म्हणालो त्याप्रमाणे अत्यंत पराकाष्ठेने सुरू केलेलं त्यांचं हे वैभव आणि त्यांनी अनुभवलेलं जीवन हे त्यांच्या अनुभवातून ते आपल्याला सांगतील, त्यांच्या शब्दातून सांगतील. मी दादांना पहिला प्रश्न विचारतो, दादा तुमचं बालपण कुठे गेलं, कसं गेलं आणि त्या काळामध्ये वातावरण कसं होतं, शिक्षणासाठी काही संधी होती का आणि अस्पृश्यांना कशी वागणूक मिळत होती? दादासाहेब.
माझं बालपण ग्रामीण भागामध्ये गेवराई गुंगी,
आवाज वाढ.
हॅलो, गेवराई गुंगी ह्या ठिकाणी बालपण गेलं. घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होतं. माझे वडील लहानपणी 1956मध्ये वारले. त्याच्यानंतर आम्ही औरंगाबादला मावशीकडे आलो आणि मोलमजुरी करून शिक्षण मराठा हायस्कूलमध्ये माझा प्रवेश झाला पाचवी वर्गामध्ये.
सर, तुमचा माईक द्या त्यांना.
काम करीत असताना अनेक अनुभव आले. माझा तालुका सिल्लोड, त्या ठिकाणी सुद्धा अनेक प्रकारचे अनुभव आम्हाला आले. म्हणून आम्ही शहर वस्ती गाठली मावशीच्या ठिकाणी राहून. आणि तिथे बॅकवर्ड हॉस्टेल होतं, संत तुकाराम हॉस्टेल म्हणतात त्यांना आता. त्या ठिकाणी मी पाचवीला प्रवेश घेतला. त्या ठिकाणी माझं शिक्षण पूर्ण झालं दहावीपर्यंत. नंतर मी मल्टीपर्पजमध्ये, मिलिंद मल्टीपर्पजमध्ये 11वी 12वी केलं. तिथून BA मिलिंदमध्ये केलं. त्या ठिकाणी भारत सरकार शिष्यवृत्ती मिळत होती. शिष्यवृत्ती मिळत असताना त्याच्यामधून काही स्वतः खर्च करायची आणि आई घरी असल्यामुळं, मोलमजुरी करीत असल्यामुळं त्यांनासुद्धा ते घरी आम्ही स्वतः इथून पायी पायी मध्ये जाऊन चौका वगैरे फुलंब्री असा मार्ग आमचा राहायचा. सकाळी निघाला म्हणजे संध्याकाळीपर्यंत आम्ही घरी पोहोचायचो. ही गोष्ट आहे 1956, 57, 58ची. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस गाड्यासुद्धा नव्हत्या, बससुद्धा नव्हती, रस्ते रफ होते सर्व, दऱ्याखोऱ्याचा भाग होता फुलंब्री एरिया सोडल्यानंतर. आणि पायामध्ये त्यावेळेस हे चप्पल वगैरे असे शोध लागले नव्हते, म्हणून आम्ही पायीसुद्धा त्या ठिकाणी जात होतो. पुढं चालून मॅट्रिक 1966मध्ये लालबहादूर शास्त्री वारले, त्यांना पाहण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो आणि त्याच वर्षी माझी मॅट्रिकची परीक्षा होती. तिथून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेपर होता, अभ्यास वगैरे पूर्ण झालेला नव्हता माझा, त्यामुळे माझा एक इंग्रजी विषय गेला होता. पण त्यावेळेस अशी पद्धत होती, एक विषय जरी गेला तर तुम्ही ती पूर्ण परीक्षा द्यायची, असे त्यावेळेस रूल्स होते याचे SSC बोर्डमधले. त्यानंतर नापास झाल्यानंतर काम नाही म्हणून आम्ही माती कामं केली. हे जे डोंगर वगैरे काही दिसतात आजूबाजूचे, अशा ठिकाणून आम्ही मोळ्या वगैरे आणायचो. माझा कुटुंब समोर बसला आहे, ते सुद्धा मातीकाम करत. मेडिकल कॉलेज सुरू झालं, त्या ठिकाणी आम्ही तिथे पहिये खोदले. तुम्ही HB college झालं, त्या ठिकाणी आम्ही ती पूर्वी घाणी राहायची, घाणी चुना वगैरे ते मिळून आम्ही ते काम केलं. असं करीत असताना सेंट्रल जेलमध्ये काही जागा निघाल्या पोलिसाच्या शिपाई भरती म्हणून, त्या ठिकाणी मी जॉईन झालो. NCCमध्ये मराठा स्कूल असल्यामुळं आम्हाला ताबडतोब संध्याकाळीच ऑर्डर दिल्या. त्या ठिकाणी सिलेक्ट आणि अनसिलेक्ट अशी माणसं केली आणि संध्याकाळी मला ड्युटीवर दिलं, पोलीस म्हणून रुजू करून घेतलं. 4-5 वर्ष मी ती नोकरी केली, परंतु त्या ठिकाणी माझं काही मन लागलेलं नाही. तिथलं वातावरण आणि या गोष्टी पाहिल्यामुळं मला ते रमलं नाही, म्हणून मी ती नोकरी सोडली. आणि पुन्हा माझे मावसा म्हणजे मावशीचे मिस्टर त्यांच्या संग भाजीपाला विकत विकत असं मी नूतन कॉलनीच्या भागात चाललो होतो. त्या भागात चालत असताना त्या भागात कोपऱ्यावरच आशाताई वाघमारे नावाचे त्यांचं घर होतं. सरांना आता बरेच लोकांना आठवत असतो तो एरियामध्ये. तर माझ्या मावसाला विचारलं, हे पोरगं काय करतं म्हणे, म्हणे ते नापास झालं आणि माती काम करतो, कधी इकडं कुठं काहीतरी करतो म्हणे कुठं. तो असं कर म्हणे, आता ही चिठ्ठी देते माझ्या नावाची, वक्र वाघमारे नाव, ती चिठ्ठी दिली आणि इकडं त्या डोंगरामध्ये एक विद्यापीठ स्थापन झालं, त्या ठिकाणी तुम्ही जा आणि तिथं धामणकर नावाची व्यक्ती आहे, त्या मॅडमचं बोललं म्हणजे तुम्हाला माहीत असेल, एकदम पाडी आवाज होता, दयामाया कोणाची नव्हती, म्हणजे पाडी आवाजामध्ये मॅडम बोलायच्या, तो जा म्हणे तिथं. मी गेलो, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी हवालदार पगारे सर होते, काजीवाड्यामध्ये राहायचे ते. पगारे सरांनी आमच्या अवतार आणि आमचा अवतार पाहिल्यामुळंच म्हणजे थोडं थोडं लांब उभं राहा, ती चिठ्ठी मला दे. मी चिठ्ठी दिली आणि धामणकर साहेबांच्या हातात ती दिल्यानंतर साहेबांनी बेल वाजवली, बाजूला PG section आहे त्या ठिकाणी याला काम द्या म्हणे. म्हणजे त्या दिवशी मला माझा अर्ज फाटा नाही, माझं काही नाही आणि मला त्या ठिकाणी शिपाई म्हणून त्या ठिकाणी म्हणजे 1969मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मला तिथं कामावर रुजू करून घेतलं. तो काळ करीत असताना शिपाई म्हणून 7-8 वर्ष गेले. तिथे टायपिंग वगैरे परीक्षा पास व्हावी असा विद्यापीठाचा नियम होता. ती टायपिंग परीक्षा पास झाल्यानंतर मला क्लार्क म्हणून जॉब मिळाला त्या ठिकाणी. तिथं मला भारत सरकार शिष्यवृत्तीचा हा टेबल देण्यात आला. सर समोर बसेल आहे लुलेकर साहेब, त्यांच्या काळामध्ये त्यांच्या अंडरमध्ये आम्ही कामही केली. तो पिरियडसुद्धा इतका चांगला होता, त्यावर लोकं चांगली होती, माणसं चांगली होती, अर्ज फाटे काही लागत नव्हते. माणसं पाहिजे म्हणजे नोकरी द्या, पटापट नोकरी वगैरे मिळत होती त्या काळामध्ये. असा माझा बालपणा आणि माझं औरंगाबादमधले राहणीमान या सर्व बदलत गेल्या. पुढं चालून MA करायची इच्छा होती. MAला सरांना माहिती आहे, लुलेकर सरांना आणि सरांना, मालिंगे सरांना माहिती होतं की परीक्षा देताना आपल्याला परमिशन घ्यावं लागतं विद्यापीठाचं. तर मला 2-2, 4-4 वर्ष परमिशन दिलं नाही. आमच्याकडे पाटील सर होते, सरांना माहिती आहे, पाटील सर म्हणजे खतरनाक माणूस होते आमचे वेताळ पाटील सर सुलतानपूरचे. तर इथून MA झाल्यानंतर पण MA चांगल्या मार्कानं व्हावं ही खूप इच्छा होती, परंतु त्यावेळी थर्ड डिव्हिजन मिळालं म्हणून मला पुढे काही करता आलं नाही. आणि पुढं चालून मला विद्यापीठामध्ये सिनियरिटी प्रमाणे सिनियर क्लार्क म्हणून मला प्रमोशन त्या ठिकाणी मिळालं. आणि असं करीत असताना एक मुलींचा विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी आपण भारत सरकार शिष्यवृत्ती घेतली, हॉस्टेलमध्ये राहिलो. आपल्याला काहीतरी बाबासाहेबाचं ऋण फेडायचं म्हणून मी 1982मध्ये माझे जवाई रतन वाघ, माझे मावस भाऊ राजू मगरे या सर्वांच्या सहकार्याने 1982मध्ये मी रजिस्ट्रेशन संस्थेचं केलं. माझा तालुका सिल्लोड असल्यामुळं त्याला सिल्लोड शिक्षण एज्युकेशन असं नाव देण्यात आलं त्या ठिकाणी आणि धर्मदायमध्ये 1982ला ते मंजूर करून घेतलं.
ते मंजूर केल्यानंतर पहिली अंगणवाडी मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये, या नाकरामध्ये माझं स्वतःचं घर आहे आणि आज पण आहे, त्या ठिकाणी सुरू केली. आणि सिडको हे नेटके सुरू झालं होता हा प्रोजेक्ट सिडकोचा घराचा, आणि त्या ठिकाणी कोणी सिडकोचे घरं घ्यायला तयार नव्हती, म्हणून आजूबाजूचे घरं जे काही 4-5 घरं खाली होती त्या लोकांनी मला दिली. आणि त्या ठिकाणी 1 ते चौथीपर्यंत वर्ग वाढले, नंतर 7वीपर्यंत मान्य जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी मला मान्यता दिली. जागा कमी पडत असल्यामुळं सिडकोची जाहिरात आली. सिडकोने या नाकराचा हा भाग जो आपण बसलो हा भाग एज्युकेशन झोनमध्ये सोडण्यात आला. आमचे जवळ रतन वाघ आणि राजू मगरे यांनी तो प्रस्ताव भरला. ॲट ए टाईम टेबलवर जी किंमत द्यायची होती किंमत त्या ठिकाणी देण्यात आली आणि मला शिष्यवृत्ती, मला ती इमारत जी आहे इमारत माझ्या ताब्यात देण्यात आली 1992मध्ये. त्यानंतर मॅट्रिकपर्यंत जिल्हा परिषदेनं मान्यता दिली, नंतर उच्च माध्यमिकला मान्यता दिली. हे करीत असताना मी एका लग्नाला कन्नड तालुक्यात गेलो. दूधमाळ भाग आहे, जंगल एरिया आहे, अरण्य आहे, ते गवताळ अरण्य म्हणून तुम्हाला माहिती पण असेल, रानटी अवस्था पूर्ण. त्या ठिकाणी बौद्ध पौर्णिमेचं एक लग्न होतं, त्या लग्नात गेलो आणि त्यांनी म्हटलं, बा आमच्या गावात काही शाळा नाही आहे, तुम्ही एखादी बालवाडी इथं सुरू करा. म्हणून दूधमाळ हा एरिया कन्नड तालुक्यामध्ये दुर्गम भाग आहे, दऱ्याखोऱ्याचा भाग आहे, त्या ठिकाणी मी अंगणवाडी सुरू केली. ती आज त्या ठिकाणी करंजखेडा हे गाव आहे, करंजखेडा गावामध्ये 7वीपर्यंत ती शाळा सुरू झाली. पुढं चालून काही लोकांचे स्वप्न होते की इथं महाविद्यालयसुद्धा झालं पाहिजे, म्हणून क्रांतीवीर काकासाहेब देशमुख नावानं त्या ठिकाणी महाविद्यालय सुरू झालं विना अनुदान तत्वावर. पुढं चालून सिल्लोड स्वतःचा तालुका सिल्लोड आहे असल्यामुळं त्या ठिकाणी आपण काहीतरी पाहिजे करायला पाहिजे, म्हणून मी तक्षशिला या नावाची प्राथमिक आणि माध्यमिक त्या ठिकाणी संस्था सुरू केली. जागा स्वतःची असल्यामुळं मला त्याच्या कुठल्या अडचणी झाल्या नाही आहे. तिथं जवळच एक मुरुडेश्वर लियाखेडी गाव आहे. लियाखेडी गावामध्ये तिथं कलाद्री पाटील नावाची आमची व्यक्ती होते, स्थानिक शिवसेनेचे कार्यकर्ते होते.
त्या माणसाचं म्हणजे इतकं माझं प्रेम होतं की सर या ठिकाणी काळात तुम्हाला पूर्ण मदत माझी मिळेल. म्हणून लेहाखेडीला आमच्या कळंत्री पाटलांच्या विनंतीवरून आणि गाव लोकांच्या विनंतीवरून त्या ठिकाणी प्रथम शाळा सुरू झाली. शाळा सुरू झाली, जागा नाही म्हणून गाईचे गोठे असतात. आता खेड्याचे लोक असतील त्याच्यामध्ये गोठे म्हणजे काय असतात ते, तर आमचे कर्मचारी तो गोठा साफ करून त्या ठिकाणी मुलं वगैरे बसवायची आणि त्या ठिकाणी 10वीपर्यंत आमच्या शाळा सुरू झाल्या. पुढं चालून तिथं स्थानिक लोकांनी कळंत्री पाटील आमचे सहकारी यांनी स्वतःची जागा मिळवून दिली आणि स्वतःचे ट्रॅक्टर आणून वगैरे बिल्डिंग स्वतः त्यांनी उभी केली त्या ठिकाणी आणि आज चांगल्या प्रकारे ती शाळा चालू आहे. आता इथं बसलेले माझे कर्मचारी, कोणाला तुम्हाला जर लेहाखेडीबद्दल काही विचारणं असेल तुम्ही विचारू शकता. त्या शाळेचे विद्यार्थी आज आउट ऑफ इंडियामध्ये कोणी आहे का? लेहाखेडीत कोणी आलं का? हे मॅडम आहे, यांनासुद्धा आउट ऑफ ह्याच्यामध्ये विद्यार्थी आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे. सर्व प्रगतिशील म्हणजे लेहाखेडीची मुरुडेश्वर विद्यालय या नावानं त्या भागामध्ये तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. तिथून पुढे गेल्यानंतर जाफराबाद तालुक्यामध्ये निजाम राजवटीतून कॉलेज नव्हतं, भोकर सिल्लोडला कॉलेज होतं, सिल्लोडनंतर भोकरदनला कॉलेज नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांनी, सर तुम्ही इथं हे कॉलेज काढून घ्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. माझे मित्र काँग्रेसचे कार्यकर्ते पाटील काय नाव तर बघा, त्याच्या सहकार्याने विलासराव देशमुख सरांच्या बंगल्यावर गेलो मुंबईला. ते म्हणजे तुम्ही प्रस्ताव दाखल करा आणि त्याला मी मंजुरी देऊन टाकतो. मी प्रस्ताव विद्यापीठामध्ये नियमानुसार त्यावेळी टायपिंग होतं, टायपिंग करून प्रस्ताव दाखल केला. लोक चांगली होती विद्यापीठामध्ये काम करीत असताना आणि त्या ठिकाणी माझा प्रस्ताव त्यांनी शासनाला पाठवला. मी स्वतः साहेबांना भेटलो आणि त्यांनी घरी बोलवलं. घरी गेल्यानंतर मला बाजूला घेतलं घरामध्ये आणि बोलवलं, हे बघ मी याच्यावर काय लिहितो माझी शेरा. त्यांनी लिहिलं की मी खास बाब म्हणून या महाविद्यालयाला मान्यता देत आहे. आमचे लाखे पाटील, लाखे पाटील नाव त्यांचं, लाखे पाटील आणि मी बरोबरच होतो. त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं त्या महाविद्यालयाला मान्यता मिळाली. आज त्या महाविद्यालयामध्ये PGचे वर्ग चालतात, PhDचं इन्स्टिट्यूट चालतात. म्हणजे पहिलीला जर ॲडमिशन घेतलं तर आज तो PhDपर्यंत जाफराबादमधून बाहेर पडतो आणि स्वतःची इमारत आहे, 14 एकरचा परिसर आहे तो त्याच्यामध्ये.
सर, काम करीत असताना तुमचं प्रस्ताव, तुमचं मन हे जर खरोखरच साफ असेल तर तुम्हाला अनेक लोक मदत करायला तयार आहे. आता जाफराबादचे आमचे संधान शिवे <laughs> हा डायरेक्टर आहे, आज मुंबई विद्यापीठामध्ये डायरेक्ट आहे नाट्य विभागाचा आहे. म्हणजे थोडं सांगेल मी काय केलं आणि काय घडवलं त्या जाफराबादमध्ये. 5 जज झाले संधान शिवे सर, आपले 5 जज आहे आपल्या कॉलेजचे. सांगायचा उद्देश माझा, मी ज्या ज्या ठिकाणी रोपटं लावलेलं आहे त्या रोपट्याला इतकी चांगली आणि सुंदर फळं आलेली आहे की आज जाफराबादमध्ये काय पलट जो झालेला आहे तो फक्त महाविद्यालयामुळे झालेला आहे. समोर आमची माणसं आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगतील. जाफराबाद एक <clears throat> वाईट परिस्थिती जाफराबादची होती. आज सर्व जाफराबाद सुशिक्षित लोक जायला सर्व तालुक्यात त्या परिसरामध्ये कुठला विद्यार्थी असेल तर तो जाफराबादचाच विद्यार्थी आहे. D.Ed B.Ed जे नोकरीला लागले, राजकारणात लागले, त्यांच्यासारखे मुंबईला गेले, अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी आहे. सांगायचा उद्देश, काम करीत असताना अनेक अडचणी येतात, परंतु माझे ज्या ज्या संस्था आहे, जे जे मुख्याध्यापक, हेडमास्तर आणि तिथं का शिक्षक वर्ग आहे, हा माझा फार विश्वास मिळालेला आहे. कुठलाही प्रकारचा त्यांना त्रास नाही आहे आणि तोही संस्थेला कुठला प्रकारचा त्रास देत नाही. कुठलं काम करीत असताना सर आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे शासनापर्यंत कुठली ओरड न होता आम्ही आमच्या लेवलला ते कामं करून घेतो. म्हणून आज संस्था ज्या क्लिअर कॅटिटी क्लिअरमध्ये म्हणतात जिल्हा परिषदमध्ये किंवा विद्यापीठामध्ये जे नावरूपी आलेलं आहे तर हे फक्त तुमच्या कामाहून आलेलं आहे. काम करण्याची पद्धत विद्यापीठात असताना सरांच्या अंडरमध्ये आम्ही काम केलं, लोलीकर साहेबांच्या त्यांच्या सहवासामध्ये आम्ही काय शिकलो, नोटिंग ड्राफ्टिंग काय असेल ते शिकलो. B.Edचे काही कामं होते सरांना माहिती आहे. B.Edचे सुद्धा आम्ही संध्याकाळी 8-8 9-9 वाजेपर्यंत कामं केले. सकाळी सकाळी मुलांना रिझल्ट लागला पाहिजे, मुलगा व्यवस्थित त्या त्या गावाला गेला पाहिजे. त्यावेळेस पूर्ण मराठवाडा आपल्याकडे होता. अशा परिस्थितीमध्ये मी शिक्षणाची ही गंगा ग्रामीण भागापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचली आणि त्या ठिकाणी मला ग्रामीण भागामधून चांगले प्रतिष्ठित माणसाची, चांगल्या चांगल्या लोकांची माझी ओळख झाली. आता ग्रामीण भागामध्ये बरे लोक म्हणतात तुम्हाला काही त्रास झाला नाही का? तो तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कसं वागता, किती गर्वानं वागता, किती हाय पातळीवर तुम्ही बोलता, समोरच्याला किती चांगलं आणि वाईट समजता, याच्यावर तुमची ती देखरेख असते. म्हणून माझा स्वभाव जो असा आहे, मला कोणी बोललं का आणि शिवी दिलं का मला त्याच्या काही फरक होत नाही आहे. मी बौद्ध धर्माच्या तत्वानं आणि बाबासाहेबांनी दिलेले मार्ग आहे, त्या मार्गाने मी सत्य मार्गाने चालत आलो. आतापर्यंत आर्थिक परिस्थिती असेल, कुठली परिस्थिती असेल, माझे कर्मचारी समोर बसेल आहे, हे सर्व माझे कर्मचारी, तुम्ही त्यांना एखाद्याला विचारू शकता. त्यांनी सुद्धा बिल्डिंग असेल, कुठलं फंड असेल, सर्वांनी मदत केली. आणि इन्स्टिट्यूटमध्ये वाढ कशी होईल, नवीन पद्धत कशी होईल, आमचा विद्यार्थी कसा घडेल, अशा याने आमचे सर्व कर्मचारी काम करतात. म्हणून आज या साहित्य संमेलनामध्ये तुम्ही आमच्या संस्थेची माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे, आभारी आहे.
त्या काळात एक दादासाहेब, आपली कौटुंबिक परिस्थिती काय होती? वडील, आई, आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा
सांगितलं ना ते सगळं झालं.
1956मध्ये आम्ही ग्रामीण भागामध्ये
ऐकून नाही गेलं, ऐकत नाही गेले. त्याचा जो प्रश्न आहे तो विचारायला बाकी राहिलेला.
1956मध्ये वडील वारले. त्यावेळेस आम्ही मोलमजुरी करण्यासाठी शहरामध्ये आलो.
पाणी आणलं का?
त्यावेळी औरंगाबादमध्ये केलियारक परिसर होता.
पाणी आणलं का? ते वाकेकर सरांना विजय साहेब.
त्याच्यानंतर हर्षनगर झोपडपट्टीमध्ये आमचं पूर्ण आयुष्य गेलं त्या ठिकाणी. आणि तिथं राहून ह्या नवीन नवीन ज्या कल्पना येतात शाळा काढण्याच्या किंवा इतर काही मुलांच्या परिस्थिती पाहिल्या, आपण सुद्धा काही करावं म्हणून आम्ही त्या संस्था स्थापन केल्या. आणि परिस्थिती नाजूकच होती. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आता काही गोष्टी तुम्हाला उलगडून सांगायचं म्हणजे आमच्या मिसेस समोर बसेल आहे, बरं शिंदे साहेब, मिसेस माझ्या समोर बसेल आहे. आम्हाला त्या दिवशी सर, मी नोकरीला असताना विद्यापीठामध्ये पटेल नावाचे क्लार्क होते, सरांना माहिती आहे, हनुमान नगर, हनुमान तिथं राहत होते गुलमंडीजवळ. घरामध्ये त्या दिवशी काही नव्हतं, विद्यार्थी ते 2 रुपयासाठी मी रात्र 9 वाजेपर्यंत त्यांच्या दारात बसलो. आम्ही एका ठिकाणी काम करणारी माणसं कशी आहे तुम्हाला तेही सांगतो. 2 रुपये मला फार मोठ्या मुश्किल नाही त्यांनी दिले. तिथून हिवराळे नावाचं दुकान होतं, हिवराळे म्हणून, त्यांना माहिती आहे आमच्या फॅमिलीला आणि झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक.
पाणी घे.
त्यांना दम्याचं ते औषध दम्याचं ते दम्याचं.
दादासाहेब, शेवटचा प्रश्न एक. 1956ला एकतर धर्मांतराचा ते वर्ष आणि नंतर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण, तर त्या कालखंडामध्ये तुम्ही साधारणतः 11-12 वर्षाचे असाल, हा 13-14 वर्षाचे, तर तो थोडासा एक अनुभव सांगा बस.
13-14. आता तो अनुभव सांगायचा म्हणजे ग्रामीण भागामध्ये पूर्वी पोट जर भरणं असेल तर पूर्वी पाटील पांड्याच्या घरी तुम्हाला काम करावं लागत होतं. त्या काहीतरी कोणते तर तलवाटाची झाडं का काही म्हणायचे ना, ते ते तोडायचे, त्याचे बांधे बांधायचे, ते सुकले म्हणजे एखाद्या पाटील पांड्याच्या घरी टाकायची आम्ही ती, आणि त्याच्यावर जे मिळेल राशन पाणी किंवा काय शिळं पाता काय मिळेल अशा परिस्थितीमधून आम्ही ते दिवस त्या ग्रामीण भागामध्ये पास केले त्या ठिकाणी.
आत्ता शेवटचा प्रश्न असा आहे की आत्ता जे वातावरण आहे, शैक्षणिक वातावरण, काळ बदलला, आमचे सगळे गुरुसमोर बसले. महालिंगेश्वरांच्या वर्गात जेव्हा मी बसायचो तेव्हा 200-200 पोरं बसले असायचे. आता वर्गात पोरं दिसत नाही आहे. तुमची जी भूमिका होती की मुलांनी शिकलं पाहिजे, पोरांनी शाळेत आलं पाहिजे, त्यांनी अभ्यास केला पाहिजे, आत्ता ते वातावरण दिसत नाही आहे. याचा अर्थ असा नाही की प्राध्यापक आता विद्वान नाही आहेत, म्हणजे प्राध्यापकाला शिकवता येत नाही असं त्यातला भाग होत नाही, पण वर्गात मुलं येत नाही, काळ बदलला, याविषयी आपला काय अनुभव आहे, आपलं काय वाटतं?
वर्गात मुलं येते त्याच्याबद्दल का? वर्गात मुलं येतात त्या भागाचा जो परिसर असतो, आता मी आमच्या कन्नडचे पत्रकार आलेले पवार सर आहे का कन्नडचे, ते पाटील आले, त्यांना सुद्धा विचारा. कारण ग्रामीण भाग कसा असतो, अर्धे विद्यार्थी शेतामध्ये कामं करतात आणि तो तुमचा कॉलेजचा वेळ असतो, तुमच्या शाळेचा जो वेळ असतो, तुम्ही तो वगळून जर केलं तर विद्यार्थी शाळेमध्ये रेग्युलर होऊ शकतो. पण त्यांचा सकाळचा टाईम जो कामाचा असतो त्यांचा 12, 1, 2 वाजेपर्यंत शेतकरी लोकांचा, आणि अशा पिरियडमध्ये तुम्ही शाळा आणि कॉलेज चालवत असाल तो विद्यार्थी शक्यतो त्या ठिकाणी कमी संख्येनं हजर राहतो.
तुम्ही आता समाधानी आहात का ही शिक्षण संदर्भात, ही जी वातावरणात बदल आहे याविषयी तुम्ही समाधानी आहात का?
शिक्षण क्षेत्रामध्ये काम करीत असताना मी खरोखरच आनंदी आहे.
कारण जो व्यक्ती काम प्रामाणिक करतो, इतर संस्थेचा अभ्यास करतो, इतर महाविद्यालयामध्ये काय चाललं त्याचा अभ्यास करतो, त्या संस्था चालकाचा अभ्यास करतो आणि विद्यापीठामध्ये काय चाललं या सर्वांचा अभ्यास करून मी माझ्या संस्था, जिल्हा परिषद असेल, विद्यापीठ असेल, या त्या तत्वानं, त्या नियमानं जर चालवलं तर मनुष्याला कुठल्याही अडचणी येणार नाही अशी माझी खात्री आहे.
धन्यवाद दादा. दादा मुलाखत देतो तेव्हा अत्यंत भावनिक होत होते आणि जेव्हा भावनिक होत होते तेव्हा त्यांना त्यांच्या आईवडिलांची आठवण होत होती, कारण त्यांचा चेहरा आणि त्यांचं बोलणं सांगत होतं, कारण त्यांनी ते भोगलं होतं, ते अनुभवलं होतं आणि भोगलेलं अनुभवलं जेव्हा माणूस बोलतो तेव्हा त्यांच्या डोळ्यात नक्कीच पाणी येतं असा त्याचा अर्थ होतो. दादा, नेमके त्यावेळेस हा बाकीचा संघर्ष हा वेगळा होता. बाकीचा संघर्ष माणूस सहन करू शकतो, पण आईवडिलांची आठवण कधीच सहन करू शकत नाही. आणि त्यांचे आईवडील नेमके लहानपणी गेले होते आणि मावशीने सांभाळलं होतं. हा अत्यंत वेगळा काळ आहे. मी दादांना म्हणजे मनपूर्वक धन्यवाद देतो की दादा, असा काळ असताना देखील आपण वेळ काढला, आपण शैक्षणिक संस्था काढल्या आणि आपण लोकांची सेवा केली. मला वाटतं तुमचा हा आदर्श अलीकडची, जसं महालिंगे सर सकाळी बोलत होते, अत्यंत रोखठोक बोलत होते. पहिलं सत्र मी म्हटलं एवढं खतरनाक सत्र आणि एवढे डॅशिंग सगळं बोलत होते, कारण तो अनुभव होता. दादा, हा अनुभव असं सांगतो की अलीकडची पिढी थोडीशी, शब्द वाईट होईल, नपुसक होत चालली काय असा त्याचा अर्थ होतो. कारण पॅन्थरचा काळ, आम्ही पुस्तकं वाचली आहेत, आम्ही पॅन्थरच्या काळामधले पुस्तकं, आम्ही त्या काळात नव्हतो, कारण आमचा जन्म तेव्हा नव्हता. कदाचित आमचा फक्त जन्म असेल, म्हणजे 74-75चा जन्म, आणि पॅन्थर तेव्हा जेव्हा एकदम टॉपला होती आणि आम्ही तेव्हा लहान होतो. पण त्याच्यानंतर ती पुस्तकं जेव्हा वाचतो तेव्हा आम्ही ती कविता वाचतो, कथा वाचतो आणि ह्या मंडळीकडून जेव्हा ऐकतो तेव्हा अंगावर शहारे येतात. दादा, त्या काळामध्ये तुम्ही काम करत होता, मला असं वाटतं तुम्ही केलेलं कार्य हे अत्यंत महत्त्वाचं कार्य होतं. तुमच्या या कार्याला मी सलाम करतो आणि साहित्य परिषदे वतीने आपल्याला धन्यवाद देतो. Thank you. धन्यवाद दादा.
Thank you.